दर्शक हो नमस्कार, शुभ सकाळ. आज 10 सप्टेंबर रोजी सकाळी 6 वाजताची ujani update आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. पाठीमागच्या 2 ते 3 दिवसापासून दौंडची जी आवक आहे ती दौंडची आवक सातत्यानं वाढत होती आणि त्याचा परिणाम म्हणून उजनी धरणामधून जो काही विसर्ग सोडला जातो त्यामध्ये वाढ करण्यात येत होती. मात्र आता थोडी दिलासादायक बातमी मिळते, दौंडची आवक जरा कमी झाली आहे आणि त्यामुळे उजनीतला विसर्गसुद्धा या ठिकाणी कमी केला आहे. त्यामुळे या व्हिडिओच्या माध्यमातून दौंडचा विसर्ग किती आहे आणि उजनीतून विसर्ग किती कमी केला आहे त्याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. आज सकाळी 6ची अपडेट आपण जर पाहिली तर दर्शको, दौंडची जी आवक आहे ती दौंडची आवक 10,811 क्युसेक इतकी आहे की जी सायंकाळी 6 वाजता 13,353 क्युसेक इतकी होती. आणि उजनीतली आवक, दौंडची आवक वाढल्यामुळे उजनीतले जे काही पाणीसाठा आहे तो सुद्धा वाढला आहे. एकूण पाणीसाठा हा 121.62 TMC झाला असून उपयुक्त पाणीसाठा हा 57.96 TMC झाला असून टक्केवारीमध्ये उजनी धरण हे 108.19% इतकं भरलं आहे आणि दौंडची आवक या ठिकाणी कमी झाली आहे. त्यामुळे आता उजनीतून जो काही विसर्ग काल सायंकाळी 6 वाजल्यापासून किंवा काल सायंकाळी 6 वाजेपर्यंतची अपडेट पाहिली आपण तर त्या ठिकाणी 18,000चा विसर्ग होता. मात्र आज सकाळी 6च्या अपडेटनुसार तो विसर्ग आहे तो विसर्ग 3,000 कमी करण्यात आला असून सध्या उजनी धरणातून भीमानदीच्या पात्रामध्ये 15,000 क्युसेक विसर्ग या ठिकाणी सोडण्यात येतो आणि त्या पद्धतीने वीज निर्मितीसाठी 1600 क्युसेक्स विसर्ग सुरू आहे. सीना माढ्यासाठी 180 क्युसेक सुरू आहे, दहेगावसाठी 40 क्युसेक्स आणि मुख्य कॅनलसाठी 600 क्युसेकचा विसर्ग या ठिकाणी उजनी धरणामधून या ठिकाणी सुरू आहे. तर आता उजनी जे काही अपडेट आहे ते अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत सातत्यानं पोहोचवण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतोय. मात्र तुम्हाला आमचे अपडेट मिळवायचे असतील तर तुम्ही आमचं जे चॅनल आहे ते चॅनल सबस्क्राईब करा की जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्ही आमच्या बातम्या त्या उजनी अपडेटच्या निश्चितपणानं पाहू शकाल. उजनी आणि वीरच्या अपडेटसाठी Parivartan News.